नमस्कार मंडळी, आज आहे शनिवार, म्हणजे हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला उद्या येईल. आणि माझं शनिवारचं नियोजन असं आहे की मी आता परत एकदा हनुमान चालीसा करायला सुरू सुरू केलं आहे. तर ते अकरा दिवसांचं आहे. तर अकरा दिवस मी एकशे आठ वेळा हनुमान चालीसा करणार आहे. तर बऱ्याच जण म्हणजे याच्या आधी पण मी जेव्हा शेअर केलं होतं ना, तर बऱ्याच जणांचे काय काय प्रश्न होते, तर त्याच्यावरती मी आता तुम्हाला उत्तर देते की त्याला किती वेळ लागतो, किती वेळामध्ये किती तासात होतात एकशे आठ हनुमान चालीसा. तर जर का पंडित लोक करतात ना तर त्यांना अडीच तास लागतात, ते शंभरच वेळा करतात. पण मला ना तर साडेतीन तास तरी लागतातच लागतात. पण आहे ना, अशी चूक करू नका की म्हणजे अडीच तासात सुद्धा होऊ शकते, पण एक चूक आपण करतो, काय करतो, जर आपली पाठ असेल ना तर आपण फक्त पुस्तक हातात न घेता पाठांतर असतं ना तर आपण करत राहतो करत राहतो. पण तुम्ही ना एक तासच कॉन्सन्ट्रेट करू शकता, त्याच्यानंतर परत आपलं मन भटकून जातं आणि मग आपल्याला खूप वेळ लागतो, साडेतीन ते चार तास सुद्धा लागतात. तर असं न करताना पुस्तक हातात घ्या, आपल्याला पाठ कितीही असलं ना तरी सुद्धा मग सतत ना त्या लाईनीवरून आपलं बोट फिरवत राहा आणि एकदम फास्टमध्ये करा, तुमचं अडीच तासात होईलच होईल. जर तुम्ही पुस्तक हातात नाही घेतलं ना तर आपलं मन भटकणार, पुस्तक हातात घेतलं ना तर तसं होत नाही, मग आपलं अडीच तासामध्ये होईल. जास्तीत म्हणजे सुरुवात जर तुम्ही केली ना पहिल्या दिवशी, जर तुम्ही याच्या आधी कधी केलं नसेल तर तुम्हाला पहिल्या दिवशी साडेतीन चार तास नक्कीच लागतील. पण दुसऱ्या दिवशी वगैरे तिसऱ्या दिवशी असं तुम्ही करायला घेतलात ना तर तुमचा वेळ कमी लागेल. पण आयडल टाइम हाच आहे की अडीच तासामध्ये तुमचे होतात. आणि जर का एकशे आठ केले तर आरामात तीन तास तुम्ही पकडून चाला की तीन तासात होतात. तर माझं मन भटकतं मध्ये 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 मध्ये, तर मग असं माझं पण होऊन जातं, मला साडेतीन सव्वा तीन तास लागतात. तर असं आहे. तर हनुमान चालीसा करण्यासाठी काय पूजा मांडावी लागते बघा. पूजा वगैरे मी तुम्हाला सांगितलं, मी असं खूप असं काहीतरी करत नाही, म्हणजे काहीतरी विकत आणा, खूप काहीतरी सजावट करा, असं सगळं मी नाही करत. मला जितकं जमतं मी तितकंच करते, माझ्या पुरतं करते. तर एक स्वच्छ पाट घेतला, मी फक्त आपली सोपी पूजा करते. आणि बघा, मी इतकंच ऐकलेलं आहे की देव हा फक्त भावाचा भुकेला आहे. तो त्याला ना आपण जे उगाच नकली काहीतरी केलंय ना, खूप काहीतरी सजवणं वगैरे हे ते सगळं, हे त्याला नको आहे. तुम्ही काय काय भावाने त्यांची पूजा करता वगैरे हेच महत्त्वाचं असतं. तर मी फक्त पाट घेते धुवून, पाट स्वच्छ करून घ्यायचा, त्याच्यावरती लाल कापड अंथरायचा, त्याच्यावरती राम दरबाराचा फोटो असणं खूप गरजेचं आहे, तर ते ठेवा. नंतर तुम्ही फूल, हार, परत ते हळदी कुंकू वगैरे व्हायचं, नंतर धूप वगैरे जाळायचं, दिवाबत्ती करा. त्याच्यानंतर गोड काहीही, म्हणजे तुम्ही लाडू ठेवू शकता, काहीही तुमच्या घरात जर तुम्ही काही प्रसाद बनवला असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. आणि दुसरी गोष्ट, कळसामध्ये पाणी ठेवा. एका कळसामध्ये पाणी ठेवायचं आणि ते अकरा दिवस ते पाणी आहे ना, आपण जेव्हा मंत्र चालू करतो त्यावेळी ते कळस ओपन करायचा, म्हणजे उघडा ठेवायचा.
तुमचे मंत्र झाले किंवा ते झाकून ठेवा. परत दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा पूजा करायला बसाल ना तेव्हा त्याच्यावरचं झाकण परत काढायचं. तुमचे सगळं हनुमान चालीसा बोलून झाली की परत ते झाकण झाकून ठेवायचं, हे लक्षात ठेवा. आणि हे कळसातलं पाणी जे आहे ना, तुम्ही तुमचे अकरा दिवस पूर्ण झाले मग नंतर त्याचं तुम्ही उद्यापन केलं, उद्यापन वगैरे पण त्याच्या दिवशी पण काय असतं की कन्या भोजन करायचं असतं. म्हणजे तुम्ही नऊ मुली अकरा मुली जेवायला घालू शकता. तर ते तुम्ही केलं ना तर तेव्हा मग त्याच्यानंतरच ते पाणी आहे ना एका बाटलीत वगैरे भरून ठेवा. आणि जेणेकरून आपल्या घरात एखादा आजार वगैरे असेल किंवा काहीही आजारी व्यक्ती असू दे, एखादा काहीतरी दुखत वगैरे असेल तर हे चमचाभर पाणी वगैरे द्यायचं. किंवा तुम्ही कुठल्या तरी महत्त्वाच्या कामाला वगैरे जाणार असाल तर ते पाणीसुद्धा एक चमचाभर असं घेऊनच बाहेर जायचं. तर हे तुम्ही केलात ना तर त्यांनी खरंच खूप फरक पडतो. तर हे असं करायचं आहे. आणखी एक कोणती तरी गोष्ट राहिली असेल तर मला माहिती नाही, खूप जण खूप खूप प्रश्न विचारतात. तर हां, अजून एक गोष्ट, आपण बसायला लाल आसन घ्यायचं आणि हनुमान दादांसाठी सुद्धा बाजूला एक आसन ठेवायचं आणि त्यांना आमंत्रण करायचं जेव्हा तुम्ही वाचायला बसणार असाल तेव्हा. आणि त्यांना बोला की मी हनुमान चालीसा वाचणार आहे आणि इतके इतके मी करणार आहे. त्याचा संकल्प करावा लागतो. संकल्प आधी करा, म्हणजे पाणी एक फूल हातात घ्यायचं, थोडंसं तांदूळ हातात घ्यायचं आणि पाणी ओतून म्हणजे एका वाटीमधून पाणी तुम्ही हातात ओतायचं आणि खाली तामण ठेवून मग नंतर सांगा तुम्ही असं असं तुमचं नाव काय आहे वगैरे वगैरे सगळं. देवाला सगळं माहिती असतं, पण काय मी थोडंसं ऐकलंय त्याप्रमाणे जितकं आपल्याला होतं तितकं करायचं. तर तुम्ही कुठे राहता आणि तुमचं काय काम आहे, कशासाठी तुम्ही ही पूजा करताय, तर त्या हिशोबाने आणि मी इतके दिवसांचं करणार आहे असं सांगून त्यांना सांगायचं की तुम्ही या, मी म्हणजे एकच दिवस संकल्प करायचा सुरुवातीला आणि त्यांना सांगायचं की तुम्ही या, मी आज पूजा मांडलेली आहे आणि मी हा हनुमान चालीसा वाचणार आहे आणि तुम्हाला रामनामांचा जपसुद्धा मी ऐकवणार आहे, तर कृपा करून तुम्ही या आणि मी तुमच्यासाठी आसन ठेवलेलं आहे असं बोलून मग ते तुम्ही पाणी सोडून टाकायचं आणि हेच पाणी तुम्ही दुसऱ्या दिवशी किंवा हां दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी तुळशीला टाकून द्यायचं. हे झालं आपलं जे काय आहे ते. त्यानंतर जेव्हा हनुमान चालीसा तुम्ही बोलायला सुरुवात करणार ना तर त्याच्या आधी तुम्ही रामनामाचा जप करायचा. म्हणजे अकरा माळा असू दे, तुम्हाला जितकी करायची, एक माळा करायची असेल करा, जितकं करायचं असेल तितके करा. तर ठीक आहे, आता हे झालं माझं. मी आता हे माझं रुटीन चालू केलेलं आहे अकरा दिवसांचं. खरं तर मी एकवीस दिवसांचं करणार होते, पण ना मी काहीही ठरवू दे, डाएट करायचं ठरवू दे किंवा हनुमान चालीसा करायला सुरू करू दे, माझा उपवास चालू करणार असेल तरी करू दे, तर काही ना काहीतरी अडचणी येत राहतात. आता मध्यंतरी तुम्हाला सांगितलं पाहुणे वगैरे सगळं सगळं मी ठरवलं ना त्याच्यानंतर हे सगळं यायला सुरुवात होतं. तर मग तरी पण मी विचार केला चल जाऊन दे, आता आपल्याला एकवीस दिवस नाही जमत तर आपण अकरा दिवस करू. तर असं आहे ना की आपण लेडीज आहेत ते एकवीस दिवस करू शकतो, कारण मध्ये कुठला अडचण नको यायला म्हणून. नाहीतर एक्केचाळीस दिवस करायचे असते, एक्केचाळीस दिवस पुरुष मंडळी करू शकतात. तर असं करायचं आहे, तर मी पण असंच करते. तर आता एक अकरा दिवसाचं केलं आहे, पुढच्या वेळी जमलं तर मग मी एकवीस दिवसाचं करेन. हां, आता तुम्हाला मी हे सांगते मी तुम्हाला वेट लॉसचं औषध सांगणार आहे. इतकं गुणकारी आहे, मी स्वतः ते घेते. तर आता हे कसं घ्यायचं, हे औषध कसं घ्यायचं ते सगळं मी तुम्हाला औषध बनवल्यानंतर सांगते. तर आता चला मी तुम्हाला आता हे औषध कसं बनवायचं ते सांगते. हां, आणखीन एक गोष्ट सांगेन की माझा जो आजचा दिवस आहे ना, तर मी आज मंदिरात सुद्धा जाणार आहे, हनुमान मंदिरात. तर आमच्या इकडे जे मंदिर आहे, तर मी असं ऐकलं आहे की ते स्वयंभू आहे, स्टेशनला जे आहे ते, तर तिकडे मी जाणार आहे. तर त्याच्याबरोबर मी तुमच्याबरोबर सगळाच हा जो ब्लॉग आहे ना तो शेअर करणार आहे. तर त्यांनी जे प्रमाण सांगितलं ना त्या प्रमाणातच मी केलेलं, पण थोडंसंच केलं होतं. मग ते मला फक्त दहा बारा दिवसच पुरलं आणि त्यात मी गावाला वगैरे गेलेली ना तेव्हाची ही गोष्ट आहे. त्याच्यामुळे ना तुम्हाला खरं सांगते, गुडघेदुखी वगैरे जे काही तुम्हाला पेन असेल ना ते लगेच थांबून जाईल. दोन तीन दिवस तुम्ही करून बघा, लगेचच तुम्हाला फरक पडेल. तर चला आता प्रमाण लक्षात ठेवा, प्रमाण खूप महत्त्वाचं आहे आणि वस्तूसुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. करून नक्की बघा. वजन कमी करणाऱ्यांसाठी तर खरंच गुणकारी आहे. तर माझं हे संपलं होतं, किती दिवस झाले बघा संपलंय. मी जेव्हा गावी गेली ना तेव्हा सुद्धा मी हे घेत होते. मला गरम पाणी मिळत नव्हतं तर थंड पाण्यातून मी घेतलं पण घेतलं. पण खरंच आहे ना, आता मला किती दिवस झालं ते संपलंय, आठ ते दहा दिवस झाले मी घेत नाहीये, कारण की ते संपलं होतं. तर मी म्हटलं आज कसं पण करून करतेच आणि मग त्याच्यावर व्हिडिओ पण करते. तर माझ्याकडे आता संपलंय ना तरीसुद्धा वेट वाढलं नाही माझं. आणि हां, माझं किती कमी झालं तर आता माझं ना घेणं असं व्यवस्थित नव्हतं, म्हणजे जवळजवळ ना मी पंधरा दिवस घेतलं, पंधरा दिवस नाहीच घेतलं म्हणा, पण तरीसुद्धा माझं चार किलो वजन कमी झालं. तर आता मी तुम्हाला सगळं हे प्रमाण दाखवते, चला. तर आपला हां सगळ्यात महत्त्वाची माझी कढई, माझ्या कढईबद्दल तुम्हाला सांगते, ही पितळेची कढई आहे, ॲल्युमिनियमची नाही, त्याच्यामुळे मी त्याला खसा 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 घासू शकत नाही. तर ही जी आहे त्याची कलई आता कमी झालेली आहे, मी त्याला कलई करणार आहे, ठीक आहे. तर त्याच्याबद्दल बॅड कमेंट करत बसू नका. दुसरी गोष्ट, आता हा जो ओवा आहे तो ओवा तुम्ही जर शंभर ग्रॅम घेतला, मी दोनशे ग्रॅम घेतला आहे, तर तुम्हाला दोनशे ग्रॅमचंच मी प्रमाण सांगते, कारण मी गेल्या वेळी कमी केलेलं ना तर ते मग जास्त दिवस नाही चाललं मला. चला आपण आता हे ओवा आहे तो दोनशे ग्रॅम घेतला आहे आणि तो ना मंद आचेवर भाजायचा आहे, खूप असं खरपूस नाही भाजायचं आणि एकदमच कच्चं पण नाही ठेवायचं, असं भाजायचं आपल्याला. हं, की आज माझा उपवास आहे ना, शनिवारी मी उपवास केलेला आहे, पण मंदिरात वगैरे सगळं जाणार आहे आणि मी ते तुम्हाला सगळंच माझा जो ब्लॉग आहे ना तो तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर ठीक आहे, आता मी काढते. म्हणजे बघा खूप मी जास्त भाजलेलं नाही आहे, माझी कढई थोडी जरा जास्त गरम होती, तर मंद आचेवर मी हे भाजले. खूप जास्त कुरकुरीत वगैरे भाजायची काही गरज नाही. तर आता आपलं हे गरम झालेलं आहे. ओवा ओवा जो आहे तो मी दोनशे ग्रॅम घेतला आहे ना, तर आपल्याला घ्यायचं आहे शंभर ग्रॅम जिरे. म्हणजे जेवढा ओवा घेतला आहे त्याच्या अर्ध जिरे घ्यायचे, ते सुद्धा आपल्याला मंद आचेवर भाजायचे आणि खरपूस भाजत बसायचं नाही आहे आपल्याला, म्हणजे अर्धवट भाजायचं. हं?
तर हे आहे. आणि ना काही वाईट लागत नाही, काही काही जणांना ना त्याची टेस्ट कशी असेल असं पण वाटतं, पण छान लागते त्याची, असं काही नाही. आता जिरे घेतलं होतं आपण शंभर ग्रॅम, तर त्याच्या अर्ध आपल्याला बडीशेप घ्यायची, म्हणजे पन्नास ग्रॅम मी बडीशेप घेतलेली आहे. आता तीसुद्धा आपण भाजून घेऊया आणि बडीशेप इतकं काय भाजायची गरज नाही. नाही मला एका ताईने कमेंटसुद्धा केली होती की ना सेम तिने ना हेच सांगितल्या होत्या गोष्टी आणि त्याच्यामध्ये काहीतरी आळशी पण टाकलं होतं, पण तिने ना सेम प्रमाण असं मला सांगितलं होतं की त्याने वेट लॉस होतं, पण मी ते केलं नाही, कारण की मी तेव्हा ना तिवा तिने जेव्हा कमेंट केली ना त्यावेळी मी हे औषध घेत होते आणि मला ह्याने फरक फरक पडत होता, त्याच्यामुळे मी हे चेंज नाही केलं. कारण ना बघा, जे तुम्ही करताय ना त्याने खरंच फरक पडत असतो. मग आपण ना वेगवेगळे वेगवेगळे ट्राय नाही करायला पाहिजे. ज्याने फरक पडतोय ना एकदा की त्याच्यावरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, नाही तर सतत आहे ना आपण वेगवेगळी वेगवेगळी औषधं बदलत राहतो ना, मग आपण धड काहीच नाही करत, हे पण नाही आणि ते पण नाही, मग ते औषधं अशीच पडून राहतात सगळ्या पावडरी करून करून. तर असं करू नये. बडीशेप आहे ती इतकी खूप जास्त काही भाजायची गरज नाही आहे. जितकी बडीशेप घेतली त्याच्या अर्धी आपल्याला हे हिरवी वेलची घ्यायची आहे बघा, हिरवी वेलची त्याच्या अर्धी घ्यायची आहे, तिला भाजायची गरज नाही आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. बडीशेपच्या अर्धी म्हणजे पन्नास ग्रॅम बडीशेप होती म्हणून पंचवीस ग्रॅम हिरवी वेलची घेतलेली आहे. आता ती भाजली नाही मी. आता हे सगळं साहित्य थंड करून मग आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता याला आपण थंड करायचं आहे. चला तर आपलं हे औषध आता थंड झालं आहे, तर आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊया. अर्धा अर्धा करून करून घेते. हे बघा, एकदम असं बारीक औषध झालं आहे बघा, एकदम बारीक अशी पावडर झाली आहे त्याची. एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची. आता बघा ही सगळी पावडर माझी वाटून झाली. आता आपण ही पावडर वाटताना तुम्हाला तर माहिती आहे किती गरम झालेली असणार. मग आता ही थंड झाल्यानंतर आपण एका बाटलीत भरून ठेवायचं. कोणत्या पण बाटलीत भरून ठेवा, काचेची भरा किंवा पा काचेची किंवा प्लास्टिकची कोणत्या पण बाटलीत भरा थंड झाल्यानंतर. तर आता मी थंड करायला ठेवते. चला तर आता हे औषध थंड होईपर्यंत तर तुम्हाला हे औषध घ्यायचं कसं ते तुम्हाला सांगते. तर हे औषध माझं नसून एक संत आहेत त्यांचं हे औषध आहे. एक दिवशी मी मला एक व्हिडिओ आली होती, शॉर्ट व्हिडिओ, त्याच्यामध्ये त्यांनी ना ह्याचं प्रमाण वगैरे सांगितलेलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, एकदम छोटीशी व्हिडिओ होती, तर त्यांनी काय सांगितलं होतं, जर तुम्ही हे औषध घेतलं आणि याच्यानंतर जर तुमचं कधी कुठला अवयव दुखला, अगदी डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत तुम्हाला कुठेही वेदना होत असेल तर तुम्ही हे औषध घ्या आणि दुसऱ्या दिवशी मला सांगा की तुमचं जर का परत काही दुखलं तर तुम्ही माझे येऊन कान उपटा, असं त्यांनी सांगितलं होतं. तर मग मी लगेच लगेच ना त्या त्यांनी एवढं जर का सांगितलंय, एवढं म्हणजे आपल्याला प्रमाण देत आहेत, तर मग आपण मग त्यांच्या मी कमेंटमध्ये गेली, तर मी कमेंट खूप सगळ्या त्यांना जवळजवळ ना तीन चार हजार तर कमेंटच होत्या. मग त्या कमेंट मी बघितल्या तर सगळ्याच्या सगळ्या कमेंट पॉझिटिव्ह होत्या. आणि त्याच्यात एका मॅडमची कमेंट होती की हे एवढं छान आहे ना की माझं वजन त्यांनी कमी झालं. मग त्याच्यात खूप जणांनी कम कमेंट केल्या की तू असं काय केलं की तुझं त्याने वजन कमी झालं. तेव्हा तिने सांगितलं की बाबा माझं किती कमी झालं वगैरे सगळ्यांनी प्रश्न विचारले, तर तिने त्याच्यात उत्तरं पण दिले की माझं एका महिन्यात दहा किलो वजन कमी झालं आणि मी दिवसातून दहा एक तास म्हणजे अर्धा तास चालते सुद्धा, चालणं सुद्धा गरजेचं आहे आणि थोडंसं ना डाएटसुद्धा करा. तर मग मी म्हटलं चला आपण पण करूया, डाएटसुद्धा करूया. म्हणजे आपण बघा विचार तर करतोच आणि फॉलोसुद्धा करण्याचा प्रयत्न करतो. तर मी बरेच जण मला विचारतात तुझ्या डाएटचं काय झालं. तर काय होतं ना, माझं बाहेर जाणं वगैरे सगळं असतं आणि माझा एक मला खूप मोठा आजार होऊन गेला आहे, तर त्याच्यामुळे ना मला नाही जमत. म्हणजे बाहेर जर मी असेल ना तर त्याच्यामुळे मग सगळे प्रॉब्लेम तुम्हाला सांगू नाही शकत, तर मग मला आणि सांगायचं पण नाही आहे. तर मी जर बाहेर गेली ना तर आणि दिवसभर बाहेर राहणं असतं माझं, मग तेव्हा मला डाएट करता नाही येत, कारण वॉशरूमचा वगैरे प्रॉब्लेम असतो. तर ठीक आहे, तर असं माझा डाएटचा प्रॉब्लेम आहे. आणि परत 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 तेच तेच प्रश्न विचारू नका की तुझं डाएटचं काय झालं. तर मी माझं डाएट करते, माझे मी उपवास तापास करते, सगळं काय करते. मी घाबरून दोन वेळा जेवत सुद्धा नाही. आणखीन जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर त्याच्याकडे मा-, माझ्याकडे त्या प्रश्नांची उत्तरं नाही आहेत. काही जणांचं असं असतं ना की त्यांनी काही न खाता सुद्धा त्यांचं वजन वाढतं, तर तशापैकी मी आहे. तर ठीक आहे, माझ्यासारखे जे कोणी असतील तर त्यांनी हे उपाय नक्की करून बघा. मी हे करायला चालू केलं. तर मी जेव्हा गावाला गेले होते ना तेव्हा सुद्धा मी, अ, हे घेत होते औषध आणि त्याच्याने माझं वजन कमी व्हायला लागलं. म्हणजे आपण डाएट न करता सुद्धा आपलं वजन याने खरंच कमी होतं. दिवसातून तुम्ही ना तीनशे चारशे ग्रॅमचं तुमचं वजन कमी होतच होतं. तुम्ही सुद्धा हे उपाय करून बघा. अ, मग आधी माझ्याकडे ना, अ, मी जेव्हा ऐकलं ना तेव्हा माझ्याकडे सगळं घरामध्ये असतात, ओवा जिरे सगळ्यांच्या घरात असतात आणि बडीशेपसुद्धा असते, वेलचीसुद्धा असते. काय आणायला लागली तर वेलचीच आणावी लागते. मग माझ्याकडे सगळंच होतं, तर मी सगळं थोडं थोडं प्रमाणात केलं होतं. त्याच्यात माझं गावी जाणं झालं आणि आता माझी धडपड पण असते, बाहेर जाणं वगैरे असतं आणि दिवसभर बाहेर असते मी, त्याच्यामुळे ते सुद्धा मला नाही करता येत. तरीसुद्धा माझं वजन आहे ना चार किलो कमी झालं. म्हणजे, आ, आणि किती दिवस झाले, आठ दिवस तर झाले मी हे औषध घेतलं पण नाही, पण त्यांनी माझं वजन वाढलं नाही. आता आपलं असं होतं ना की बघा आपल्यासारखे जे माझ्यासारखे जे कोणी असतील त्यांना हे माहिती असेल, जर तुम्ही वजन केलं ना डाएट म्हणजे वजन कमी केलं डाएटने, तर डाएट सोडल्यानंतर परत तुमचं वजन वाढायला सुरुवात होते. तर ते ना झालं नाही माझ्याबरोबर यावेळी. म्हणजे आता जवळजवळ ना मी गावावरून आले आणि तेव्हा माझ्याकडे थोडंसं औषध होतं तर मी घेत होते. मग औषध संपलं त्याच्यानंतर मला करायला मिळालं नाही, तर त्याच्यावर मी आता ते केलं आणि करणारच होते, तर तुमच्याबरोबर मी ते शेअर पण केलं. आणि तुम्ही सुद्धा हे करून बघा, तुमच्याकडे पण घरात सगळ्या वस्तू असतील तर थोडं थोडंसं तुम्ही करून बघा. मी अजिबात तुम्हाला फसवणार नाही, विश्वास करा आणि करा, करून बघा. आणि दोन तीन दिवसात ना माझ्याकडे तर वजन काटा आहे, त्याच्यामुळे मी रोज त्याच्यावर वजन करते. मग रोज माझं ना, अ, सातशे आठशे ग्रॅम असं कमी होत होतं जेव्हा मी घेत होते.
आणि जर का तुम्ही त्या दिवशी तुम्हाला डाएट करायला जर नाही जमलं तर पाव किलो तरी वजन कमी होतच होतं. असं करत माझं ना चार किलो तरी वजन कमी झालं. आणि मी तुम्हाला सांगितलं ना, आठ ते दहा दिवस झाले मला खायला मिळालं नाही हे औषध, तर संपलं होतं म्हणून, तर माझं वजन त्याच्यापासून वाढलं पण नाही. तर ठीक आहे, मग आता तुम्ही करून बघा आणि मला कमेंटसुद्धा करा. तर तुमच्या कमेंट वाचून दुसरे आहेत ज्यांनी कोणी केलं नसेल ते सुद्धा करतील, तर त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते. तर ठीक आहे, आता मी हे डब्यामध्ये भरेल. आणि हां, आता हे घ्यायचं कसं ते तुम्हाला सांगते. तर ते जे संन्यासी आहेत ना, तर त्यांनी ना रात्री झोपताना का सकाळी ते मला सांगितलं ते माझ्या लक्षात नाही, पण ज्या बा बाईने कमेंट केली होती ना तर तिने सांगितलं मी सकाळी अनुषा पोटी घेते एक चमचा गरम पाण्यात आणि रात्री झोपताना एक चमचा घेते, जेवण जेवल्यानंतर एक चमचा घेते गरम पाण्यात. तर मग मी तिने जसं सांगितलं ना त्याप्रमाणे मी ते घेते. पण तुम्हाला सांगते, मला गुडघेदुखीचा त्रास होता, परत वेट लॉसचा प्रॉब्लेम होता आणि बऱ्याच ना मला असं खूप पेन होत होतं. आपण जे थकलेलो वगैरे असतो ना, बाहेरून आलो वगैरे, तर तो थकवा येत नाही, मला ना एकदम एनर्जी लॉस झाल्यासारखं वाटत होतं. तर ते सुद्धा ना याच्याने माझं चांगलं झालंय. तर ठीक आहे, हे सगळं सगळ्या आजारांवर गुणकारी असं हे औषध आहे, ते करून बघा. आणि ही माझी साडी कशी दिसते ती मला सांगा. हीच जी साडी आहे तर याच्यासाठी मी एक वेगळा चॅनल केलेला आहे. बऱ्याच त्यांनी मला स सुचवलं होतं की तू हे साड्यांसाठी ना वेगळा चॅनल कर, तर मी साड्यांसाठी दुसरा चॅनल केलेला आहे. आणि त्याच्यावर या साडीतल्या ज्या जे पण आहे या व्हरायटीतली, तर त्याच्यामध्ये किती व्हरायटी आहेत या साडीमधल्या आणि या क्वालिटीमधल्या किती व्हरायटी आहेत हे सगळे मी तुम्हाला आता दाखवते दुसऱ्या चॅनलवर. तर त्याची मी लिंक देते, तर नक्की चेक करा माझा तो व्हिडिओ. आणि मग नंतर मी त्याच्यावर लाईव्ह यायला लागेल. आणि मग नंतर माझं रेग्युलर आपलं जे आहे कुकिंगचं चॅनल, ते माझं कुकिंग व्लॉगिंग हे चालू चालू करेल मी याच चॅनलवर. ठीक आहे, तर आता मला तुम्हाला मी तुम्हाला सगळं व्यवस्थित सांगितलं आहे काय कसं घ्यायचं वगैरे. आणि त्यातून तुम्ही डाएट जर केलात ना तर खूपच चांगलं आहे. म्हणजे जर दुपारी ताक घेतलं, सकाळी नाश्ता करा. आणि आपण जे तब्येतवाले आहेत तर त्यांना खूप कमी खावं लागतं, तर हे लक्षात ठेवा, थोडंसं कमी खा आणि थो छोटी भाकरी खा, भाजी भाकरी आणि थोडंसं सलाद असं खा आणि एक ग्लास ताक पिलं. आणि रात्री म्हणजे मी असं करते हां, प्लीज, मी रात्री ना फक्त थोडंसं दूध घेऊन घेते, झोपते आणि सहाच्या नंतर काही खात नाही. असं मी कधी कधी करते, म्हणजे नेहमी नाही करायला मिळत. सांगते ना, मी जर दिवसभर बाहेर असं ना काहीच खायला नाही मिळालं ना, मग मी रात्री जेवते. मग काय करणार ना, रात्री दहा वाजता काय जर सकाळी पण काही खाल्लं नसेल ना, मग रात्री जेवावंच लागणार. मग रात्री दहा साडेदहाला मी जेवते, पण तरी पण वेट लॉस होतो हा ह्या औषधाने, नक्की करून बघा. तर आता तुम्हाला डब्यात भरून सुद्धा दाखवते. आता हे बघा थंड झालेलं आहे, तर आता मी भरते. थंड व्हायला काही इतका वेळ लागत नाही, मिक्सरमधून काढलेली वस्तू आहे तर ठीक आहे. आता याच्यापेक्षा छोट्या डब्यामध्ये पण बसू शकतं, मग मी नंतर करेल आता याला दुसरा डब्बा. माझा याचा जो डबा आहे ना तो सापडत नाही आहे, तर ठीक आहे, मला असं वाटतं एक महिना जाईल हे. आणि हे जा खूप जास्त नाही घ्यायचं आहे, इतकीच ती पावडर घ्यायची आणि गरम पाण्यासोबत एक तांब्या गरम पाणी प्या रात्री झोपताना, ठीक आहे.
चला तर मी आता तुम्हाला सविस्तर सगळी माहिती सांगितली आहे, माझ्या उपवासाची सुद्धा सांगितली आणि आज शनिवार आहे तर मी मन मंदिरात सुद्धा जाणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला येईल रविवारी. तर ठीक आहे, तुम्हाला जेवढं काय मला सांगायचं होतं ते मी सगळं सांगितलं आहे आणि हा उपाय नक्की करून बघा. माझ्या या साडीबद्दल पण तुम्हाला सांगितलं आहे, या साडीची किंमत, कलर वगैरे, याच्यात भरपूर असे कलर आहेत, पंधरा ते वीस कलर आहेत. तर मी तुम्हाला एक त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल आणि त्या नवीन चॅनलवर टाकेल, तर त्याची लिंक देते तुम्हाला, मग ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. सकाळी आज उठल्या उठल्या आधी औषध करून घेतलं, त्यानंतर ही प्रथमेशने मला शेपूची भाजी आणून दिली, मेथी नाही तर शेपू, तर सांगून कोणाला पटणार नाही, पण आता ही त्याला आवडते भाजी, तर त्याने म्हणजे त्याला एकट्याला आवडते असं काही नाही, सगळ्यांनाच आवडते. मग शेपूची भाजी घेऊन आला आहे तो. मग मटकीची डाळ जरा जास्त टाकलेली त्याला आवडते, मग मी तसं केली आहे आणि मोठ्या कढईतून आता छोट्या कढईत काढून घेतली. भात केला आहे आणि फक्त वरण भात केला आहे आणि शेपूची भाजी, कारण की आज माझा उपवास आहे. मग मुला मुलांना दुपारी चालतं वरण भात भाजी. त्यानंतर आम्ही दोघे प्रथमेश आणि मी निघालो मंदिरात. ज लवकरच निघाले होते मी, कारण की पाच वाजताच निघाले, कारण की पाच वाजता जर मी गेली तर मी तिकडे म्हणजे असं विचार केला होता की रामनामाचा जप करेल मंदिरामध्ये, मग मला वेळ लागेल ना, आणि सात वाजता मी हनुमान चालीसा करायला बसते, त्याच्यामुळे मग त्याला तिथून पुढे मग मला आणखीन वेळ लागणार ना, मग लवकर जाऊन मंदिरातून जाऊन येतो. तो पूर्वाला कालच सांगितलं होतं लवकर तयारी कर म्हणून, पण मुलींचं असतं ना लवकर तयारीच करत नाहीत. मग ती खूप वेळ लावत होती, मग म्हटलं जाऊ दे मीच जाऊन येते. मग मी आणि प्रथमेश आम्ही दोघेच गे गेलो.
चपलांवर नाव बघ, मागे माझ्या चपला गेल्या तर सगळ्यांच्या चपला सारख्याच असतात.
चल.
ते चोला तिकडे आहे ना थोडासा आहे ते सिंदूर वगैरे तर घेऊ का?
याच मंदिरात भोलेबाबांची सुद्धा पूजा होते. खूप मोठी अशी पिंड आहे, पण प्रथमेशने त्याची व्हिडिओच केली नाही. आणि त्याच्या बाजूलाच ना हे तळ आहे, त्याच्यामध्ये इतके मोठे मोठे मासे आहेत ना, म्हणजे जवळजवळ पाच पाच सहा सहा किलोचे इतके मोठे मोठे मासे आहेत. आता तुम्हाला दाखवते बघा. जर का उजेडात आम्ही आलो असतो ना, जरा म्हणजे लवकर आलो असतो ना तीन चार वाजता, तर तुम्हाला दाखवता आले असते. एकदम मोठे मोठे मासे आहेत आणि ते दिसतात आपल्याला. पाणीसुद्धा स्वच्छ आहे ना, त्याच्यामुळे ते दिसतात. बघा मी दाखवण्याचा प्रयत्न करते पण नाही दिसले एवढे व्यवस्थित. ते जरा उजेडात आलो असतो ना तर दाखवता आले असते. खूप मोठे मोठे मासे आहेत. मी परत एकदा जाईन आणि तेव्हा तुमच्याबरोबर नक्कीच ही व्हिडिओ मी शेअर करेन. प्रत्येकजण मंदिरात आलं ना तर या तळ्याजवळ जवळ नक्कीच येतात आणि ते आपली लहान मुलं असतील तर त्यांना घेऊन नक्कीच येतात, कारण इथे मासे कासव वगैरे बघायला मिळतात आणि मोठमोठे सापसुद्धा आहेत त्याच्यामध्ये. आणि पावसात वगैरे जर आलो ना तर वरसुद्धा येतात ते मासे, म्हणजे साप वगैरे आहेत ना त्याच्या बिळातून बाहेर येताना वगैरे दिसतात. आधी मी योगा क्लासला जायची ना, या मंदिरामध्येच वरच्या फ्लोअरवर योगाचं क्लास आहे, तर तेव्हा ना ते साप आम्हाला वरून बघायला मिळायचे.
सेम बागेश्वरचं मंदिर सारखं आहे.
तर असं हे मंदिर आहे. तर आता आम्ही निघालो घरी.
हा, बागेश्वरला जसं मंदिर आहे, म्हणजे बागेश्वरला जसं राम दरबार आहे सेम तसंच आहे ना, तसंच कलर आहे.
कलर पण तोच.
हम्म. इथंच कुठेतरी फुलवाला आहे.
तू पहिले नीट बस.
हे बघ, पूर्व प्रसाद आण. ओ सोनू, आमच्या बाबूला, तू माझ्या बाबूला प्रसाद आणला, माझ्या बाबूला.
आई काय
देव तुला अक्कल देव.
धर धर पूर्वा.
त्या त्या पिल्लांना दे ना दोन, त्यांना पण प्रसाद दे थोडा.
शेवटी घरी यायला खूप वेळ झाला, संध्याकाळचे सात वाजले. त्याच्यानंतर पूर्वाने आम्ही घरी आल्यावर चहा केला, मग आम्ही चहा घेतला आणि मग मी पूजेला बसले. त्यानंतर तीन तास लागले मला माझे सगळे हनुमान चालीसा व्हायला. तर असा होता आजचा व्लॉग. तर आता पु परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.